कसं काय येणं केलं अचानक, फोन नाही केला काय नाही. तनयाची आई जा, पाहुणे आलेत ना, तनयाची सासू आली, जा चहा मांड जरा आणि पाणी घेऊन ये आणि नाश्त्याला पोहे टाक जरा. हं? जा.
घरातलं सामान सगळं संपलंय, साखर संपली, पोहे संपले, सगळं संपलंय, त्यामुळे मी काही नाही करू शकत.
काय बोलती काय कळतंय का? हा सामान तर 3 दिवस झालं भरलेलं सगळं फुल सामान, आणि सामान नाही का म्हणती. जा पटकन पाणी आण आणि चहा टाक आणि पोहे कर. हा जा.
भरलं होतं 3 दिवसापूर्वी, पण आता आहे ना आज संपलंय सगळं. हं? त्यामुळे ना पाणी घरात पाणी सुद्धा नाहीये, त्यामुळे सामान तर लांबच राहिलं. हां, पोहे करायचं, चहा करायचं ते तर लय लांब राहिलं, त्यामुळे ना पाणी सुद्धा संपलं, पाणी सुद्धा घरात नाहीये. हं?
मुदाम करते का? हा 3 दिवस झालं फुल सामान भरलेलं, 3 दिवसात संपत आहे का? मुदाम करते ना तनयाची सासू आली म्हणून मुदाम तिला पाणी सुद्धा द्यायचं नाही असं तू मुदाम अपमान करते का इथं? हा सांगितलेलं कळत नाहीये का? उठ लवकर पटकर, पाहुण्यासमोर तमाशा नकोय मला. जा लवकर पोहे कर आणि चहा टाक जरा.
हा माहिती आहे ना तुम्हाला मी मुदाम करते म्हणून सनी. नाही द्यायचं मला त्यांना चहा, नाही द्यायचं त्यांना नाश्ता करत, मला त्यांचा पाहुणचार करायचाच नाहीये. हा, आणि त्यांनी शहाणा असेल तर आलेल्या बाहुलीने परत जावं. काय विचारायला तर कुठल्या प्रश्नाला उत्तर द्यायला काय मी बांधील नाहीये. अपमान जर त्यांचा नसेल पाहिजे असेल त्यांना तर आल्यात कशाला ती माझ्या दारामध्ये, दारात आल्यात कशाला? हा एवढ्या दिवस आहे ना अक्षरशः माझी पोरगी 6 महिने इथं पडली होती, गरोदर होती, त्यावेळेस विचारलं का साधा फोन तरी करून सनी. आणि आता कुठल्या कारणाने इथं घेऊन ती आल्या ते? हा मी अपमान करते आणि का तनाची बाबा तुम्ही काय बोलू शकत नाही, पाहुणचार माझ्याकडून होणारच नाहीये. आणि शहाणा असेल तर माझ्या घरात ती बसल्यात तर हाय हाय असं पावलाने परत निघून जावं त्यांनी.
अहो नाही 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 तनाचे बाबा, राहू द्या राहू द्या, तसं काय नाही, चहा पाणी मी घरून करूनच आले, नको राहू द्या राहू द्या. आणि तनाची आहे तुमचं बरोबर आहे, शेवटी तुम्हाला राग येणं साहजिकच आहे, माझं पोरगं वागलंच आहे तसं. इथं येऊन तनायला आणायला आलं होतं ती, पण दारू पिऊन सनी तमाशा केलं, तुमच्या शेजार पाजाराला उगत तुमची इज्जत घालवल्याने केलं, मी त्याचीच माफी मागायला आली बघा, माझ्या पोराकडून चुकलंच आहे तसं मेन म्हणजे.
हा ठीक आहे, केलं आम्ही. हां तुमच्या पोराने आहे ना कसं इथं येऊन सनी तमाशा केला, आमच्या भावकीमध्ये आमचं नाक घालवलं, इज्जत घालवली, तमाशा केला आणि तुम्ही माफी मागायची म्हणजे तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही करणार. हां आमच्या इथं गावामध्ये तमाशा करणार, अक्षरशः आमचं नाव घालवणार आहे. हां म्हणून तर पोरगी दिली ना, एवढी चांगली आमची हिऱ्यासारखी पोरगी तुमच्या पोराच्या गळ्यात अडकवली. आणि तुमच्या पोराने काय केलं माझ्या पोरीसोबत? आणि तुम्ही येऊन सनी इथं नाक जरी रगडलं, माफी जरी मागितली तरी आमची इज्जत गेलेली धुळीला मिळालेली येणार आहे का परत? हां येणार आहे का? आम्ही तुम्हाला माफ केलं, तुम्ही घरात नाही आमच्या घरात कधी येऊ नका, घरी येऊ नका, तुमचा आमचा काही संबंध नाही. हां आणि हे बघा तुमची पोरगी, तुमची आमची पोरगी आणि तुमचं पोरगं त्यांचा सुद्धा संबंध तोडायचाच आहे. डिवोर्स पेपर आम्ही लवकरच देणार आहे. हां त्याच्यामुळे तुम्ही या, तुम्हाला माहिती आहे तुम्ही इथं कशामुळे आलात. तुम्हाला हे म्हणायचं आहे का तुमच्या पोराला आम्ही माफ करावं, नंतर आमची पोरगी तुमच्या इथं नांदायला लावी म्हणून? आमच्या पोरीला नांदायला लावायचं नाही सांगितलं ना. हां पहिल्यापासून तुमचं पोरगं माझ्या डोक्यामध्ये खटकतच होतं ती, आणि आता तर चांगलं साबित झालं. हां माझं बोलणं साबित केलं ना त्यांनी, तो काय लायकीचा आहे म्हणून सनी.
तनयाची आई नीट बोल जरा, असं अपमान करायची काय गरज नाही. हा ती व्यवस्थित बोलतात ना, तू व्यवस्थित बोल. आणि तुला बोलणं होत नसेल तर मी बोलतो त्यांच्यासोबत. तू का इथून निघून गेली घरात तरी चालेल.
कशामुळे मी जाऊ घरात निघून सनी? हा नाही नाही, माझ्याच घरात येऊन सनी म्हणजे ह्यांना ह्यांच्या समोर हे करायचं नाही आहे का मी? आणि तुम्ही मला लावणार का माझ्या घरात ना? हा ह्यांना लावा, ह्यांना. आपल्या तनयासोबत कशी वागल्यात माहीत आहे ना? हा ह्यांचं पोरगं कसं कसं वागलं माहीत आहे ना? हातापाया पडून सनी आपली पुरीने सगळं केलं होतं ना सगळं, तरी आपली पोरगी ती त्याच्यावरच अजून हे करते. किती वेळा सांगितलं तरी. हे बघा, मी तुम्हाला सांगते बघा, इथून तुम्ही निघून जावा, नाहीतर आमच्या नवरा बायकोमध्ये भांडणं होत्याल तुमच्यामुळं.
नाही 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 नाही, इवा इन बाई, राहू द्या राहू द्या, तुम्ही भांडणं करू नका माझ्यामुळे, मी निघते निघते. हे बघा इन बाई, मी निघणारच आहे. मी एका पोराची माफी तर मागतेच आहे, पण मी म्हणत नाही तुमच्या पोरीला की नांदायला लावा म्हणून, त्याच्यासाठी नाही आली मी, ऐकून घ्या जरा.
आम्हाला तुमचं काय ऐकून घ्यायची इच्छाच नाहीये, तुम्ही गेलं तर चालेल म्हणलं ना मी.
अहो तसं नाही, म्हणजे मान्य करते, फक्त दोन दोन मिनटं द्या, 2 मिनिटाच्या वरी नाही बसत बघा. मान्य आहे, तुमच्या जागेवर मी असते तर असंच केलं असतं. हां इवा इवा का मी काय म्हणते, तनयानी तुम्हाला माहिती आहे का तिने सोमासोबत लग्न केलंय म्हणे. तिला विचारलं, हातपाय जोडलं, बाई का असं केलं तू काय, तर म्हणले म्हणे माझं प्रेम होतं म्हणे आधी, म्हणून मी लग्न केलंय. आता हे तुम्हाला माहीत आहे का नाही माहीत मला माहीत नाही, पण म्हणलं तुम्हाला माहीत आहे का नाही विचारावं म्हणून सनी मी सांगायला आली की तुमची पोरगी अशी का वागली बरं? हां त्या तारा मावशीची नाही का ती हे पोरग सोमा, त्याच्यासोबतच लग्न केलं आणि तिथं राहते.
तनयाचे बाबा तुम्हाला शपथ आहे जर सगळं सांगितलं तर. हं? मी बोलते थांबा. हां आमच्या पोरीने लग्न केलं बाई, कोणासोबत? सोमासोबत केलं का? अगो बाई आम्हाला तर काय माहीतच नाही अहो. आता इथं येऊन तुम्ही एवढं सगळं खर्च पाणी करून सनी आम्हाला इथं सांगायला आलं म्हणल्यानंतर तुमचं नवलच म्हणावं लागेल का हो? दुःख होत आहे काय माझ्या पोरीने त्यासोबत लग्न केलं म्हणून दुःख होत आहे का? हां अहो तुमचं पोरगं तर अक्षरशः पहिली बायको तिच्याच मागं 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 पुढं मागं कडं करत होते किती. हं? शालिनी पाहिजे शालिनी पाहिजे असं करत होतं. इथं दारू पिऊन तर इथंच रात्रभर असंच ओरडत होतं, शालिनी फोन उचलत नाही, शालिनी भेटाय भेटाय. मग माझ्या पोरीला किती दुःख झालं असेल. हां पहिल्या बायकोसोबत अक्षरशः ती बोलत होतं आणि इथं काय म्हणतात ती झोपीमध्ये चवतळत होतं. माझ्या पोरीला दुःख नसेल का झालं? मग आता तुम्हाला दुःख झालंय काय? का तुमच्या पोराला दुःख झालंय म्हणून तुम्हाला लय दुःख झालंय त्याचं बघून? हां देखवा ना का आता? हं? आमच्या पोरीला असं आहे ना खुल्लेपणाने सोडलंय आम्ही. हां काय करायचं तुम्हाला? करू द्या लग्न, ती आहे ना जिथं खुश आहे ना तिथं आम्ही पण खुश आहे.
आता गं बाई, त्या तनयाने लग्न केलंय आणि हिला काहीच बोला ना, म्हणजे ह्यांना माहिती आहे का काय सगळं? हां मग म्हणून तर अशी बोलते की. हे बघा हे बघा ई वाय आणि इन बाई, मी तुम्हाला चांगलं सांगते, ह्या का बाळूचं आणि तनयाचं लग्न झालंय, आता त्यांना लेकरू होणार आहे. मग तनयाचं काय ही घोळ काय आहे? मला तिला तिला सांगितलं, तिला विचारलं तर ती वेगळंच म्हणते, प्रेम आहे म्हणते माझं सोमावर म्हणते, म्हणून मी लग्न केलंय. असं कुठं असतंय वय? हा अहो हे किती चांगलं आहे का सांगा बरं, हे किती लोक नावं ठेवत्याल? हा
अहो तुमच्या पोराने जी गोंधळ घातला, माझ्या पोरीचं आयुष्य खराब केलं, हे तर तुमच्या पोराने येऊन आमची इज्जत घालवली, ती काय नावं ठेवली नाही का लोकांनी? हां काय आम्हाला काय पुंजलं का? देवाला पुंजते तसं हळदी कुंकू लावून पुंजलं का आम्हाला? का नवाल केलं आमचं? हां अहो तुमच्या पोराने मरणाची इज्जत घालवली आणि तुम्ही आता आमच्या पोरीने लग्न केलं तर तुमची इज्जत जायला लागली काय? हां तुम्ही हो का आम्हाला सगळं माहीत झालंय, जावा तुम्ही आता. हां ऐकलं ना तुम्हाला, आम्हाला माहिती आहे आमच्या पोरीने लग्न केलं म्हणून सनी आम्ही परमिशन दिली तिला. हां आणि तिला जे काय करायचं ते करू द्या. तसं तुमच्या पोराने सुरुवातच केली तिचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं म्हणून सनी. काय राहिले आमच्या पोरी मेल्यातच जमा आहे. हां निघा तुम्ही इथून निघा.
येऊ आई, तुम्हाला ह्याच्यावर काय बोलायचंच नाही आहे का? नाही, तुम्ही आता कसं आहे, साथ दिली ना माझ्या पोराला आतापर्यंत, मग आता एवढं मोठा कुठाणा झालाय, पोरीने तुमचं किती नाक घालवलंय, तरी पण ह्याच्यावर काय बोलायचं आहे का नाही म्हणलं बोलावं तुमच्यासोबत, नक्की काय म्हणणं आहे तुमचं?
अहो तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाहीये का? हा इवाय इवाय काय करताय? हा तनयाची ती बाबा आहे तर मी तनयाची आई आहे ना, मग मला माहित आहे ना की आमचं काय मत आहे म्हणून. हं? ह्याचा अर्थ हे बघा, तुमची इवाय तुम्हाला काय बोलत नाही तर ह्याचा अर्थ तुम्हाला समजत नाहीये का? हा अहो म्हातारे झालात ना तुम्ही, निघायचं बघा आता, उगा जास्त अपमान करून घेऊ नका तुम्ही, निघायचं बघा. हं? आमच्या पोरीची चिंता करू नका तुम्ही, तुमच्या पोराची चिंता करा आणि त्याला कसं सुधारायचं हे बघा. हा आणि तुमचं पोरगं आता किती जरी नाक रगडत इथं आलं सुधारलं तरी आमच्या पोरीला काय नांदायला लावत नाही मी. हं?
येते मी.
तनयाची आई, तुला ह्या म्हातारीसोबत एवढं बोलायची काय गरज होती? हा नाही नाही, मला सांग ह्या बिचारीची काय चुकी आहे? कुणी तमाशा कुठे कुणी केला, इज्जत कुणी घालवली? हिच्या पोराने घालवली ना. हिच्या पोराला जे काय बोलायचं तू बोल ना, बाळू पाहुण्याला जे काय बोलायचं आहे ना तू त्यांच्यासोबत बोलू शकते. मी अडवतोय का? नाही अडवत ना. हा मग ह्या बिचारीची काय चूक आहे सांग बरं. ह्या माता माऊलीला तू एवढी बोलली, एवढा अपमान केला, मला पटलं नाही, अजिबात पटलं नाही.
हे बघा विकीचे बाबा, तुम्हाला पटू अगर न पटू, हं? हिला कशाला चांगलं बोलायचं? हिचं पोरगं आहेच ना, पोरासाठी चालली होती का नाही ती? हा नाही मला सांगा, माझ्या पोरगीने थोडंसं लग्न केलं असतं, ती पण माझ्या पोरीने खोटं खोटं लग्न केलंय. आता तिला हजार वेळा सांगितलं काय गरज नाही असं करायची, काय गरज नाही, तरी ऐकलं नाही. पण ठीक आहे जाऊ दे आता, ती म्हणती कसला प्लॅन हाय, कसला त्रास द्यायचा आहे त्याला, तर बरं आहे, मला दिसतोय ती त्रास त्याच्या पोराला झालेला, त्या बाळाला, पण होऊ दे ना काय त्रास होतोय ती. आणि हे बघा मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही काय मध्ये पडायची काय गरज नाही. आणि हिचा अपमान एवढा काय केलेला नाहीये मी, हिला फक्त उत्तर सांगितलं, उत्तर दिलंय तिच्या प्रश्नाचं, हं? आणि तिला उत्तर भेटलेलं असेल आणि शानी असेल तर आहे ना तिच्या पोराने, आणि हिने माझ्या दारात पाऊल टाकू नये आणि अपेक्षा तर करूच नाही की माझी पोरगी तिकडे येईल म्हणून.
अगं पण ही तुला कुठं काय बोलली का? हिने इज्जत घालवली का? हिला बोलायची गरज नव्हती ना तुला. हा जरा विचार करून बोलत जा ना. आता विकी विकी येडावाकडा वागला, किती अक्षरशः विकीने पण पुरीसोबत हे करून किती अक्षरशः चाळे केलेत, फालतू चाळे. हा मग तुला जर कोणी बोललं तर तू काय बोलशील? हा
हे बघा विकीचे बाबा, मला घरातले काम पडलंय, हं? आणि परवा दिवशी सामान भरलंय ना आपण, ते मला सामान भरण्याने डब्याने भरून ठेवायचे. हां मला काय तुमच्यासोबत बोलायला वेळ नाही आणि ती बाई इकडे नाही आली पाहिजे.
हा बोला की, तुम्ही इकडं कसं काय? ओळखलं मी तुम्हाला.
अगं नाही नाही, मी पण ओळखलंस तू तीच ना शर्वरी? हा
हो काका, मी तेच ते सर शर्वरी की तुम्ही आमच्या घरी आले होतात ना पाहुणे होऊन मला बघण्यासाठी.
हा हो हो, पण काका नको म्हणू अगं शर्वरी मला. हा अगं तुझ्याच वयाचं आहे मी.
हो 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 दादा, बोला ना दादा, इकडे कसं काय आलं तुम्ही?
नाही नाही, मी कुठे ना कुठे फिरत असतो, माझं काय नसते. शर्वरी तुला चांगली मुलगी, चांगल्या घरातली मुलगी आहे. हा आणि तुझ्या आईवाल्यांनी जे लग्न मोडलं का ना त्या पोरासोबत, ते एकदम चांगलं केलं बघ. तेच तुला सांगायला आलोय मी. हा तू त्या पोराला काय बघितलं नव्हतं आणि त्या पोराने पण काय तुला बघितलं नव्हतं असं वाटतंय मला. हा काय एकमेकाला ओळखता तुम्ही?
नाही नाही, म्हणजे मला लग्नच करायचं नव्हतं खरं तर दादा, म्हणून मी माझ्या आईवडिलांना आधीच सांगितलं होतं त्यांना नका बोलू म्हणून. पण मग नंतर आई वडील अचानक म्हणले की ठीक आहे मग शर्वरी तुझंच ऐकतो, नाही लग्न करायचं तर नको करू दे वगैरे, आजोबांना पण सांगितलं ना मी, त्याच्यामुळं.
पण दादा खरंच सॉरी बरं का, कारण मी मला एवढ्यात नव्हतं लग्न करायचं. कारण कसं आहे माहिती आहे का की मी काय कुठल्या मुलाला नावं ठेवत नाही किंवा चांगला म्हणत नाही आहे मी त्याला, म्हणजे वाईट म्हणत नाही, सॉरी वाईट नाही म्हणत, पण माझं अजून करिअर होत आहे ना म्हणून मी हे केलं.
अगं शर्वरी, बरं केलं तू तू लग्न करून म्हणजे लग्न मोडून बरं केलं तू. पण काय माहिती आहे का शर्वरी, तू जी पोरगं तुला बघायला आलं होतं ती पोरगं आहे ना तुझ्या आयुष्यातच आहे. हं? आयुष्यात म्हणजे आयुष्याची वाट लावायला आले, वाट लावायला, तुला माहिती आहे का? हां, आणि ती पोरगं कोण बघायला आलं होतं कोण नाही माहिती आहे का तुला? त्याचं नाव काय माहिती आहे का तुला? होतं का काय माहीत नाव काय आहे हे सगळं आईवडिलांनी सांगितलं होतं का नाही? हां.
म्हणजे म्हणजे हे हे बघा दादा, मला काय घेणं देणं नाही ना त्याचं नाव काय किंवा ते काय करतं वगैरे. आणि तुम्ही असं कसं काय म्हणू शकता की माझ्या आयुष्याची वाट लावायला आलं म्हणून? मी आता त्याच्यासोबत लग्नच केलं नाही ना, मग काय संबंध? आणि तुम्ही असं का बोलताय बरं?
अगं शर्वरी, तुझ्यासोबत आता ती कोण होतं? हां, काळं सावळं पोरगं, त्याचं आहे ना आमच्या शेजारी राहतो, सोमा नाव आहे त्याचं. आणि ती तुला पाहुणं होऊन आलं होतं बघायला. तुझ्या आईवडिलांनी कशामुळे नापास केलं? हां, ती पोरामध्ये काहीतरी गुण असेल ना, वा वाईट गुण आहे, ती वाईट गुणाचं पोरगं आहे, माहिती आहे का तुला? म्हणून तुझं लग्न मोडलं, तुलाही माहीत नसेल. सोमा नाव आहे त्याचं. हां, आणि ती कसं काय तू त्या सोमाला भेटायला आली होती, तू त्यासोबत बोललेली दिसली मला, म्हणून तुला मी तातडीने तुझा पाठलाग केला आणि तुला अडवलं. आता ती सोम्या गेला तिकडं, पण ते तुला माहीत नाही. हां, तुलाही फालतू पोरगं आहे बघ.
हे असे का बोलते ते मला? म्हणजे काय काय म्हणायचं काय तुम्हाला? हे बघा, ते सोमा सर आहेत, ते माझ्यावरचे सर आहेत आणि आमचे सर आहेत, त्याच्यामुळं ते मला बघायला आले होते असं म्हणायचं का तुम्हाला? नाही नाही, तुमचा काहीतरी दादा गैरसमज होतोय, असं शक्य नाहीये. कारण ते जर मला बघायला आले असते तर त्यांनी मला नक्कीच सांगितलं असतं. हां, त्यामुळं आमच्या सरांविषयी असं तुम्ही काही बोलू नका प्लीज.
हे बघ शर्वरी, मी तुला आहे ना चांगलं सांगतोय, मी काय कुणाला काय कुणाविषयी काय बोलत नाही. तो सोमा आहे आमच्या इथं राहतून ती तुला पाहुणं होऊन पोरगं बघायला आलं होतं, तुझ्या आईवडिलांना पसंत नाही म्हणूनच ते अक्षरशः त्यांना काहीतरी कळालं असेल त्याच्याविषयी. आणि तुला माहिती आहे का, माझ्या बायकोसोबत त्यांनी लग्न केलं तनयाविषयी. हां, तनय हाय माझी बायको म्हणणारी, त्याने ना अक्षरशः माझी बायको प्रेग्नेंट आहे आणि तिच्यासोबत आहे ना 2 दिवसापूर्वी लग्न केले, माहिती आहे का तुला? सांगितलं का? तुझा सर आहे ना ती? हां, सांगितलं का नाही? मान्य आहे मला की तुम्ही कामाचंच बोलत असेल, पर्सनल लाईफ ज्याची त्याची असती, पण तो फालतो या. तुझा सर असेल तर लांब राहते यापासून, आणि त्याला विचार पाहुणं होऊन तो आला होता का नाही म्हणून सनी. त्याला सगळं माहिती आहे पण तुला सांगितलं नाही, कारण तुला आहे ना प्रेमाच्या जाळ्यात अडकवतोय असं वाटतंय मला.
काय काय सांगताय? म्हणजे तुमची बायको प्रेग्नेंट आहे आणि तिच्यासोबत लग्न केलंय सरांनी? हे बघा, तुमचा लय मोठा गैरसमज झालाय. ते आमचे सर नाही येतच आहे. तुम्ही ज्या माणसाविषयी बोलताय ना तो माणूस कुठला तरी दुसराच कोणी असेल, आमचे सर नाही येते. प्लीज तुम्ही तुम्ही जावा बरं इथून.
शर्वरी, मी तुला अजून आहे ना इथंच भेटायला तू ह्या टायमाला. हां, मला नक्की सांग खरं काय खोटं काय ती. तो तुझा सर आहे ना उद्या ऑफिसमध्ये भेटला का नाही, ऑफिसचं काम थोडं साईडला ठेव, आणि तुला तो फसवतोय, हां, प्रेमाच्या जाळ्यात अडकवतोय. भले तुम्ही ती तू नसेल त्याला प्रेम करत काय, पण तुझ्यासोबत गोड गोड बोलू नाही ना त्याला आहे ना, ते बघ तू माहीत नाही आहे त्याचं 3 दिवसापूर्वी लग्न झालंय हे तुला माहीत आहे का? हां, आणि ती तुला घरी तुझ्या पाहुणा होऊन आला होता बघायला, हे पण तुझ्या आईवडिलांना विचार त्याचं काय नाव होतं. आणि तसं पण फोटो असेलच ना तुमच्या सरांचा, तो तुझ्या सरांचा फोटो फक्त तुझ्या आईवडिलांना दाखव, मग ती सांगतील तो कोण आहे ती, मग कळल तुला. आणि लक्षात ठेव, हं? माझं खरं होत आहे का खोटं होत आहे ते कळल मग. लय सर सर करते ना, बघ हे सगळं आहे ना, सगळं त्याचं चाल आहे. तुझ्या आईवडिलांनी त्याला नापास केलं ना, म्हणून तुला हे कोण बाहेरून पटून सनी तुझ्यासोबत लग्नाचा बेत आहे असं वाटतंय बघ मला. हा, आता मला माहित नाही तुमच्या दोघांमध्ये काय चाललंय काय नाही, किंवा त्याच्या मनात काय आहे तुझ्या मनात काय आहे, पण मला जे वाटलं ना मी तेच बोलतोय. आणि ती लय अक्षरशः लय थपाडा लय खोटारडा आहे. 3 दिवसापूर्वी माझ्या बायकोला अक्षरशः हडपलंय त्यांनी, हं? लग्न केलंय, लग्न फसवलंय माझ्या बायकोला. आणि त्या बायकोला पण माझ्या बायकोला कळल थोड्या दिवसांनीच हा काय आहे ते, तुला फसवतोय आणि तिला फसवतोय असं कळल. हं?
हे बघा दादा, तुम्ही सरांविषयी आणि माझ्याविषयी असं काय बोलू नका. हा, सर आणि मी एकामेकावर प्रेम करत नाही काय नाही असं काय नाहीये. तुम्हाला कोणी सांगितलं आम्ही दोघं एकामेका? तुम्ही मला कसं म्हणताय की तुला फसवतोय म्हणून? हा, ते फक्त सर आहेत माझे, बाकी आमचं काही नातं नाहीये. हा, आणि हे बघा, त्यांनी कोणासोबत लग्न केलं का केलं हे मला काय घेणं देणं नाहीये ना. आम्ही फक्त कामाचं बोलतो इथं आणि त्यासाठीच भेटलो होतो. हं? आणि राहिला प्रश्न ते मला बघायला आले होते का नाही ते नंतरच्या नंतर कळेलच मला. हा, येते मी.
काय हिला पोरगी काय डोक्यावर पडल्यासारखी का? सगळं डिटेलमध्ये सांगितलं तरी ही पोरगी अक्षरशः म्हणलं का हे तर म्हणते की ते सरांचं आणि माझं काय नातं नाही, फक्त आम्ही कामाचं भेटायला, कामाचं बोलायला आणि भेटायला आलतो. हे दोघं जर प्रेम करत नसेल तर चांगलीच गोष्ट आहे माझ्यासाठी. पण लका स्वाम्याला माहीत आहे की वाटतं की ही शर्वरी म्हणून, पण स्वाम्याने तर पोरगी बघितली नव्हती आहे का नाही? मग स्वाम्याला माहीत तर नाही ना ही शर्वरी पोरगी बघायला आलता ही म्हणून, किंवा ह्या एकामेकाला माहीतच नाही का वाटतं. हा, पण लका ह्या दोघांना एकामेकापासून दूर करायला पाहिजे. हिचा तरी जॉब घालवायचा आहे मला, आता स्वाम्याचा तरी नोकरी घालवायची. लका ही जर एकमेकाला भेटत राहिली आणि ह्यांच्यात जर खरंच प्रेम झालं तर, हा नाही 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 नाही, स्वाम्या लय लय बाराच आहे स्वाम्या. माझ्या बायकोसोबत लग्न केलं काय रे तू? माझ्या बायकोसोबत तनयाला कसं सोडू का ह्याच्या तावड्यातनं? हा आयडिया चांगली आहे. आता ही पोरगी तर म्हणते की त्याच्यामध्ये माझ्या म्हणजे नातं काय नाही, फक्त माझा सरच आहे ती. पण तनयाला कुठं माहिती आहे? हा, तनयाला जाऊन सांगतो, तू त्या स्वाम्यासोबत लग्न केलंय ना मला डावलून सनी, तू स्वामी बघ कसं बाहेर अक्षरशः शेण खातो या, दुसऱ्या पुरीसोबत ऑफिसमधल्या पुरीसोबत बोलतोय, ज्या पुरीला बघायला गेलता का नाही त्या पुरीसोबतही म्हणतो त्याला. आता तनयाच्या कानावर घालतो म्हणजे तिला पश्चाताप होईल लग्न केल्याला, आणि मग माझी माफी मागून माझ्याकडे येईल मग.
सर, मी तुम्हाला किती चांगलं समजत होती आणि तुम्ही तुम्ही लग्न केले आणि सर तुम्ही तुम्ही आले होतात घरी मला बघायला. हे सरांना जर माहीत आहे का नाही आहे नक्की मला काहीच कळत नाहीये. आणि आईवडिलांनी म्हणजे मला काहीच कळत नाही नक्की. पण मी सरांसोबत आता बोलणार नाही, ऑफिसमध्ये गेले ना मला नाही बोलायचं. त्यांनी मला सांगितलं नाही की त्यांनी लग्न केले 3 दिवसापूर्वी. आणि मी किती विचार करते त्यांच्याविषयी की सर असे, सर काळजी घ्या, हे करा म्हणून. मला सर तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं होतं माझ्या मनातलं आणि मला आत्ता कळतंय की तुमचं लग्न झालंय म्हणून. I hate you sir. मी आता मला मम्मी पप्पांना पण विचारायचंय की मला जो मुलगा बघायला आला होता त्याचा फोटो दाखव, त्याचं नाव काय आहे, तुम्ही कशामुळे नाकारलं, लग्न कशामुळे मोडलं, हे सगळं विचारणार मम्मीला मी.
तो माणूस खरंच बोलत असेल का? सरांनी खरंच 3 दिवसापूर्वी लग्न केलंय का? आणि मला जे बघायला आलं होतं ते सर होते का? माझ्या डोक्यामध्ये खूपच प्रश्न येत, पण फक्त आहे ना मी माझ्या मम्मीला पप्पांना विचारणार आहे का तुम्हाला मुलगा बघायला आला होता तो कोण आहे, त्याचा फोटो फोटो बिटो सगळं मी विचारणार आहे. मला फोटो बघायचा आहे, मला कोणता मुलगा बघायला आला होता तो फोटो बघायचा आहे. आणि जर ते सर असतील तर, आणि हे सरांना माहीत असेल तर त्यांनी लपवलं माझ्यापासून. हां, आणि मग सरांनी लपवलं तर का लपवलं? आणि लग्न पण झालंय.
शर्वरी, मम्मीने जेवायला बोलवलंय, चल लवकर.
ऋषी, मला मला तुला काहीतरी विचारायचं आहे रे, पण आत्ता नाही, जेवण केल्यानंतर विचारते. मम्मी पप्पाला पण विचारायचं आहे, पण त्याच्या आधी ना मला मला आहे ना, मी तुला सांगितलं होतं ना जे काय असेल ते मी तुला सगळ्यात पहिल्यांदा सांगाल वगैरे, पण माझ्या डोक्यामध्ये ना एक प्रश्न आहे बघ, आणि मला काहीतरी कळालं तर त्याविषयी मला बोलायचं आहे तुला.
शर्वरी, विचार ना मग, आत्ता विचार ना. काय काय झालं काय? तुला कोणता मुलगा आवडतोय का? कारण तू हेच म्हणली होती ना, मला कोणतरी आवडायला लागले हो, प्रेम जर मी त्याच्यावर करत असेल तर तू मला सांगशील म्हणून. कोण कोण आवडतंय सांग ना, सांग ना.
ऋषी, तसं कोणी नाहीये मला, मी कोणावर प्रेम करत नाही, कोणी आवडत नाहीये मला. हं? मला हे बघ, हे बघ ऐक, तू तू मम्मी पप्पांना सांगून ये की मला भूक नाहीये, मी जेवण केलंय. हं? मी ऑफिसमधून जेवण करूनच आली आहे. सांग मला भूक नाहीये म्हणून, आणि तू जेवण कर आणि लवकर ये लवकर. हं? मला मला तुझ्यासोबत महत्त्वाचं बोलायचं आहे, आणि मम्मी पप्पांना काही सांगू नको ह्यातलं. हं? जा लवकर जा, ये जेवण करून तू जा.
अगं शर्वरी, काय सांगायचं मग? विचार ना, विचार, आत्ताच विचार, काय आहे?
जा ऋषी, जेवण करून ये, एवढं काय महत्त्वाचं नाहीये, सहजच आहे आपलं. हं? जा जेवण करून ये, आणि हाय जरा थोडंसं महत्त्वाचं, लय नाही. हं? जा जा लवकर.
बरं ठीक आहे.
ऋषीला तरी माहीत असेल ना की मला मुलगा बघायला आला होता, त्याचं नाव काय आहे आणि फोटो. म्हणजे ऋषी म्हणत होता की त्यांचा नंबर वगैरे आहे म्हणून. त्या माणसाला मी खरं विचारायला पाहिजे होतं त्यांचा फोटो वगैरे दाखवा म्हणून. जर सरांचा असेल तर मी सरांना विचारू नाही शकत ना, सोमा सरांना विचारलं तर मग नको मला. पण मला फक्त सोमा सरांनी जर कळलं का नाही की खरंच त्यांनी लग्न केलंय, आणि ते पण 3 दिवसापूर्वी, आणि ते पण त्या माणसाच्या बायकोसोबत, म्हणजे सर एवढ्या खालच्या थराल सी, मला काहीच कळणार नाही नक्की कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय. मला हे सगळं आहे ना, सगळ्या प्रश्नांची उत्तर पाहिजेत लवकरात लवकर, आणि हे लवकरच शोधणार आहे मी.